भावी पिढीमध्ये देशभक्तीची भावना दृढ व्हावी या हेतूनं सुरू केलेल्या हर घर तिरंगा अभियानात जनतेनं मोठ्या उत्साहानं सहभागी व्हावं असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधत मुंबईतल्या ऑगस्ट क्रांती मैदानातून राज्यातल्या हर घर तिरंगा मोहिमेला आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे असं त्यांनी सांगितलं.
नव्या पिढीला स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाची कल्पना यावी, बलिदानाची कल्पना यावी, देशप्रेम अधिक प्रखर व्हावं यासाठी आजपासून राज्यात हर घर तिरंगा हे अभियान सुरू होत आहे. आणि त्यामुळे यावर्षी देखील नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान घरोघरी तिरंगा अभियान राबवलं जात आहे. अडीच कोटी घरं, दुकानं आणि आस्थापना इमारतींवर आपल्याला डौलानं तिरंगा फडकवायचा. त्यातून देशप्रेमाचा एक झंझावात तयार झाला पाहिजे. आपण या देशाचं काहीतरी देणं लागतो आणि या समाजाप्रती आपलं काहीतरी योगदान आहे, कर्तव्य आहे, ही भावना मनामध्ये ठेवून आपली हे देशप्रेमाची भावना मनामनामध्ये चेतवली गेली पाहिजे.
त्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी मुंबईतल्या ऐतिहासिक ऑगस्ट क्रांती मैदानात स्वातंत्र्य लढ्यात प्राणाची आहुती देणाऱ्या क्रांतिकारकांना हुतात्मा स्मृती स्तंभावर अभिवादन केलं.